शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत या 10 जिल्ह्यातील 3,47,620 शेतकऱ्यांना 365 कोटी 61 लाख 95 हजार रुपयाची मदत वितरित करण्यात आली आहे. मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई सरसकट 27,500, शासन GR आला. 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम अदा करण्यात आली आहे. अनुदानाची रक्कम अमरावती जिल्ह्यातील 10,135 शेतकऱ्यांना 16 कोटी 11 लाख 81 हजार 458 रुपये, तर बुलढाणा जिल्ह्यातील 6,364 शेतकऱ्यांना 6 कोटी 95 लाख 56 हजार 620 रुपये, तर अकोला जिल्ह्यातील 5,557 शेतकऱ्यांना 6 कोटी 17 लाख 63 हजार एवढी रक्कम अदा करण्यात आली आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील 5,171 शेतकऱ्यांना 4 कोटी 26 लाख 78 हजार 6 रुपये, वाशिम जिल्ह्यातील 1,792 शेतकऱ्यांना 1 कोटी 85 लाख 7,173 रुपये, लातूर जिल्ह्यातील 1,68,079 शेतकऱ्यांना 178 कोटी 65 लाख 64 हजार 125 रुपये अदा करण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यातील 1,12,648 शेतकऱ्यांना 121 कोटी 64 लाख 563 रुपये, बीड जिल्ह्यातील 39,093 शेतकऱ्यांना 30 कोटी 22 लाख 69,903 रुपये अदा करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,619 शेतकऱ्यांना 3 कोटी 23 लाख 67 हजार 862 रुपये, तर हिंगोली जिल्ह्यातील 2,408 शेतकऱ्यांना 1 कोटी 63 लाख 53 हजार 333 रुपये अदा करण्यात आले. उद्योजकांना त्रास देणाऱ्यांना देवेंद्र फडणवीसांचा इशारा, पोलिसांनी दिले आदेश. देशाच्या राज्याच्या विकासाचा पुणे आणि परिसरातील उद्योगधंद्यांचा मोठा वाटा आहे. मात्र या उद्योजकांना त्रास दिल्याचे माझ्या कानावर येत आहे. यापुढे उद्योजकांना त्रास देणाऱ्यांना मोका लावा, असा आदेश मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना दिले. तर पुणे शहरात सुरू असणारी वाहनांची तोडफोड कोयता गँगांनी दाखला देत गुन्हेगाराची धिंड काढा आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवायचे आदेश उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजित पवार यांनी दिले.